कुणकेश्वर मंदिराचा व्ह्यू बघा, कारण पावसाचे दिवस असत, समुद्रात उधाण इलेला असता, लाटांचो जोर खूप जोरात असता. या ठिकाणी दर्शन रांगा असतात आणि चार लाईन्स आता सध्या भरलेल्या असतात. दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण चाललो बाहेर. तर इकडे आता आपण प्रसाद घेऊया मंदिराच्या बाहेर. वा, खूप सुंदर असं इकडनं समुद्राचा व्ह्यू आपल्या बघूक मिळता. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करताय. तर मी आता असं आहे देवगड ते कुणकेश्वर रोडला. आज तारीख असा अठ्ठावीस जुलै आणि आज असा पहिलो सोमवार. पहिल्या सोमवार निमित्त आपण कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी चाललो. माझ्यासोबत असा स्वप्नील पाटकर, ग्रामीण कोकण यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा स्वप्नील पाटकर, आणि आपण या भागामध्ये कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत. सर्व माहिती तुमका देणार आहोत, श्रावण सोमवारमध्ये कसा दर्शन वगैरे होतात सगळी माहिती. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही देखील या श्रावण महिन्याच्या सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी नक्की यावा. देवगडवरून कुणकेश्वरकडे जाताना खूप सुंदर असा आपण समुद्राच्या बाजूसून जात आहोत रस्त्यावरनं, आणि असोच सुंदर रस्तो लागल्यानंतर मध्येच आता गडबडीत रस्तो. ह्याचा काम कधी होताला काय माहिती. कुणकेश्वरची जत्रा होती महाशिवरात्रीच्या वेळी, तर त्यावेळी फक्त या ठिकाणी खडीचा काम फक्त केलं नाही होता आणि संपूर्ण धूळ वगैरे झालेली होती. आणि आता पावसात या ठिकाणी चिखल असता. आता आज ऊन असा त्याच्यामुळे एवढं चिखल नाही. आपण जर तुम्ही पावसात या ठिकाणी येत असाल टू व्हीलर घेऊन स्पेशली तर सांभाळून यावा. या ठिकाणी चिखलामध्ये खूप जण पडलेले असत, त्याच्यामुळे या ठिकाणाहून सांभाळून. माझो सगळ्यात आवडतो रस्तो, एक नंबर व्ह्यू वाटता इकडून देवगड ते कुणकेश्वर. अगदी बाजूकच असा समुद्र किनारो आणि आज समुद्राचा एकदम रौद्र अवतार आपल्याक बघूक मिळता. एकदम खूप मोठे असे लाटा येतातच. हा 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 हा, अरे बघ कसलो खवळलेलो आता समुद्र. इकडे ह्या खूप माकट भरती आहे रे, भरती आहे, पाणी एवढा वरती येत नाही. हे दगड असं त्या दगडाच्या इथपर्यंतच पाणी असता, पण आज एकदम पूर्ण वरपर्यंत पाणी इलेलं असा आणि लाटांचा जोर पण खूप जोरात असा. हा वारो पण हा भयंकर, पण पाऊस नाही हा. इकडून देखील आपल्या कुणकेश्वर मंदिराचा खूप सुंदर असो व्ह्यू बघूक मिळता. समोर समुद्र आणि कुणकेश्वर मंदिर. तर देवगड ते कुणकेश्वर जर आपण या तारामुंबरी मीठमुंबरी मार्गे येलो तर साधारण पाच ते सहा किलोमीटर अंतर असा. अगदी पाच मिनिटात आपण या ठिकाणी पोहोचतो. श्रावण सोमवार निमित्त देखील एस टी बसेस खूप सारे सोडण्यात येतात खास भाविकांसाठी. आणि आपण आता पोहोचलो कुणकेश्वर मंदिराकडे. तर या ठिकाणी आता आपण पहिल्यांदा आपली टू व्हीलर पार्क करूया. हैसरच लावूया ना. तर इकडे असा भक्तनिवास आणि मुख्य ऑफिस कुणकेश्वर मंदिराचा, तर इकडेच आपण पार्किंग करतलो.
आपण आता मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर इलो आणि या ठिकाणी असा कुणकेश्वर मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आणि इकडे फक्त टू व्हीलर लावलेले असतात, फोर व्हीलर पाठीमागे पार्किंग असताला आणि पूजा साहित्याची देखील दुकानं असतात. तर पहिल्यांदा आपण स्वप्न्या तुका नारळाने घेऊचो ना? ओके चल नारळाने घेऊया. तर हे आपले सबस्क्रायबर असतात नेहमीचे, मी आणले असा सबस्क्रायबर असतात आपले आणि त्यांच्याकडनं आपण आता ही ओटीचं सामान घेऊया नारळाचं. काय किती रुपया? पन्नास रुपये. ओके, तर पन्नास रुपयाची अशी करंडी येतात, त्याच्यामध्ये तुमका अगरबत्ती, त्याच्यानंतर फुला, बेलपत्र वगैरे असतात. भारी नारळ पण असा एक नंबर. तर हे आपले दादा असतात ओळखीचे, खास सबस्क्रायबर पण असतात आपले, सगळे व्हिडिओ बघतो. स्वप्न्या स्वप्न इंट्रो देता घेतो हा, ठेवून देऊ. इकडे पुढे एक मालवणला आणि आचराक जाऊचो रस्तो असा, तर त्या ठिकाणी एस टी बसेस आणि लागतात आणि त्याच्या इकडे पुढे याच ठिकाणी फोर व्हीलरचं पार्किंग असा, टू व्हीलर पार्किंग या ठिकाणी असा. तर इथपर्यंत तुम्ही टू व्हीलर घेऊन येऊ शकतास. आणि आता आपण जाऊया मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर खूप सुंदर असा प्रवेशद्वार असा. आता बघूया गर्दी वगैरे किती असा ती. तर इकडे चप्पल स्टँड पण असा, तर चप्पल वगैरे तुम्ही या ठिकाणी काढू शकतास. तर हे बघा इकडे चप्पल स्टँड आणि या असा मंदिराचा अजून एक प्रवेशद्वार. तर या संपूर्ण लॅटराईट दगडामध्ये म्हणजे आपल्या जांभ्या दगडामध्ये कोरीव काम करून केलेला असा खूप सुंदर. महाशिवरात्रीच्या वेळी या ठिकाणी खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई आणि करतात सजवलेला असता या प्रवेशद्वार. कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असाल तर कपड्यांचे आपलं एकदम कपडे आपले एकदम व्यवस्थित घाला, कारण असभ्य अशोभनीय तोकडे कपडे घालून येऊ नको, त्या ठिकाणी तुमका दर्शन करूक देणार नाही. त्याचसोबत या ठिकाणी मंदिरामध्ये तुम्ही अभिषेक, एकादशनी, लघुरुद्र आणि श्री सत्यनारायण श्री सत्यनारायण पूजा देखील करू शकतास. तर त्यासाठी त्या ठिकाणी चार्जेस असतात, तर तुम्ही मंदिर देवस्थान ट्रस्टला संपर्क करून या ठिकाणी हे अभिषेक आणि पूजा करू शकतास. मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये गेल्यावर समोरच असा भैरव मंदिर आणि इकडून डाव्या बाजून आपण जातो मंदिराच्या सभा मंडपामध्ये. तर या ठिकाणी असा कुणकेश्वर मंदिराचा सभा मंडप आणि समोरच असत दीपमाळा आणि नंदी महाराज. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा नंदी महाराज यांचा दर्शन घेऊया. कुणकेश्वर मंदिर परिसरामध्ये आपण इलो आणि खास श्रावण सोमवार निमित्त दर्शनासाठी जे भाविक येणार आहेत त्यांना या ठिकाणी सभा मंडपाची देखील व्यवस्था केलेली असा, कारण पाऊस भरपूर असा या ठिकाणी, तर त्यामुळे वरती पूर्ण प्लास्टिकची शेड करून दर्शन रांगांची व्यवस्था या ठिकाणी केलेली असा. तर चला आपण आता दर्शन रांगेमध्ये उभे राहूया. आता वाजलेत साडे अकरा, बघूया आपल्या दर्शनासाठी किती वेळ लागता तो. या ठिकाणी दर्शन रांगा असतात आणि चार लाईन्स आता सध्या भरलेल्या असतात आणि इकडून म्हणजे चार लाईनी क्रॉस केल्यानंतर आपण मंदिराच्या सभामंडपात जातलो आणि तिकडून मग मुख्य प्रवेशद्वारान आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. आता गाभाऱ्यामध्ये प्रवेश हा की नाही कल्पना नाही, महाशिवरात्रीच्या वेळी गाभाऱ्यामध्ये आपल्या प्रवेश नसता, तर आता यावेळी कदाचित असतो, कारण गर्दी एवढी आपल्या दिसत नाही, नॉर्मल गर्दी असा.
ज्यावेळी महाशिवरात्र असतात त्यावेळी त्या त्या बाजून असतात ना लाईनी, तिकडच्या बाजून असतात. आणि आता ज्यावेळी श्रावण सोमवार असतात तर त्यावेळी इकडून लाईन्स असतात. अर्धा तास लाईनमध्ये राहिल्यानंतर आपण आता सभा मंडपाच्या जवळ इलो. अजून माका वाटतं एक अर्धो तास तरी जात रांगेमध्ये. आणि ज्यावेळी आपण रांगेमधून या ठिकाणी सभा मंडपामध्ये प्रवेश करतो तर इथे जवळच देणगी कक्ष देखील असतात. या ठिकाणी तुम्ही मंदिर देवस्थान ट्रस्टला देणगी देखील देऊ शकतास. सोबत या ठिकाणी पोलीस कर्मचारी देखील उप उपस्थित असतात, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण होता नाही. कारण श्रावण सोमवार निमित्त कुणकेश्वर मंदिरामध्ये हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, तर त्यांच्या सुरक सुरक्षेसाठी या ठिकाणी पोलीस कर्मचारी देखील तैनात असतात. आणि खूप सुंदर अशी मंदिराच्या सभामंडपात या ठिकाणी विद्युत रोषणाई केलेली असा. आणि आपण आता या ठिकाणाहून सभामंडपामध्ये प्रवेश करतो. सभामंडपातून आता आपण इलाव ध्यान मंडपामध्ये. आणि ध्यान मंडपामध्ये प्रवेश करताना या ठिकाणी स्क्रीन लावलेली असा मोठी, तर इकडे आपल्या एक कुणकेश्वर शिवलिंगाचं दर्शन घेऊक मिळता. त्याचसोबत या ठिकाणी जो प्रवेशद्वार असा खूप सुंदर असा सजवलेला असा फुलांनी, आणि प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूक अष्टविनायकांची प्रतिकृती कोरलेली असत आणि खूप सुंदर अशी फुलांची सजावट या ठिकाणी श्रावण सोमवार निमित्त केलेली असा. तर पहिल्यांदा आपण इकडून पहिल्यांदा आपण इकडून कुणकेश्वर शिवलिंगाचं दर्शन घेतो ध्यान मंडपाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडूनच. सभा मंडपातून आता आपण इलो ध्यान मंडपामध्ये. तर मगाशी आपण जे बाहेर बोर्ड लावलेले होते अभिषेक वगैरे पूजा तुम्ही करू शकतास, तर त्या ठिकाणची पूजा या ठिकाणी सुरू असा. त्यासोबत भाविकांची रांग देखील असा. तर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जास्त गर्दी होणार नाही अशा रीतीने इकडे जे स्वयंसेवक असतात ते गाभाऱ्यामध्ये या भाविकांका सोडतात. तर इकडून आपण प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजून आपण मंदिराच्या बाहेर एक्झिट करतो. तर इकडे पूजा देखील ब्राह्मणांच्या हस्ते सुरू असा. ही पूजा देखील तुम्ही करू शकतास आणि या पूजेसाठी तुमका मंदिर देवस्थान ट्रस्टला संपर्क करू हवो. ध्यान मंडपानंतर आपण इथून जातो मुख्य गाभाऱ्यामध्ये आणि आता दर्शनाची रांग देखील सुरू असा आणि आपलं दर्शन देखील खूप सुंदर असा झाला. तर आपल्या एक शिवलिंगाक स्पर्श करून दर्शन मिळाला, त्या ठिकाणी फुला वाहूक मिळाली, खूप सुंदर. तर मस्त असं आपल्या श्रावण सोमवार निमित्त श्री कुणकेश्वर क्षेत्र या ठिकाणी दर्शन झालेलं असा. आणि आपले शिरगावचे देखील माणसं असतात तर ती देखील या ठिकाणी दर्शनासाठी केलेली असतात. आणि लांबून अगदी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी श्रावण सोमवार निमित्त कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविक हे सर्व येत असतात. दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण चाललो बाहेर. तर इकडे आता आपण प्रसाद घेऊया. ओके, चला तर प्रसाद घेऊन आता आपण चाललो मंदिराच्या बाहेर. वा, खूप सुंदर असं इकडनं समुद्राचा व्ह्यू आपल्या बघूक मिळता. एक नंबर, भारी ना,
जबरदस्त.
खूप मस्त आपलं तर दर्शन झालेलं असा.
बरोबर, होय.
साडे अकरा वाजता आपण रवलेलो, सव्वा बारा वाजता दर्शन झाला. खूप सुंदर. इकडे प्रसाद देखील होतो, प्रसाद देखील वाटप करतात. इकडून आता आपण जाता लावून बाहेरच्या मंदिर परिसर जरा फिरूया. इकडची जी मंदिरं असतात त्यांचा पूर्ण दर्शन घेऊया. चला, दर्शन घेऊन आता आपण बाहेर इलो आणि या ठिकाणी असा नारो निळकंठ अमात्य समाधीस्थळ आणि इकडून तर खूप सुंदर असा आपल्या एक मंदिराचा व्ह्यू बघूक मिळता. आणि मंदिराच्या समोरच या ठिकाणी असा कुणकेश्वर समुद्र किनारो आणि आता सध्या उधाण चालू असा, त्याच्यामुळे पाणी एकदम जर तुम्ही बघितलं तर वरपर्यंत इलेलं असा आणि इकडे जी तटबंदी असा या तटबंदीच्या जवळ या ठिकाणी पाणी इलेलं असा. श्रावण सोमवार निमित्त जे भाविक दर्शनासाठी येतात तर त्यांनी समुद्र किनाऱ्यावर जाताना काळजी घ्यावा, कारण पावसाचे दिवस असतात, समुद्रात उधाण इलेला असता, लाटांचा जोर खूप जोरात असता, त्यामुळे आपली काळजी घ्यावा. आणि मंदिर प्रशासन जे सूचना देतात स्पीकरच्या माध्यमातून तर त्यांचा काटेकोरपणे पालन करा. तर खूप सारे भाविक या ठिकाणी मस्त असं समुद्राचा व्ह्यू बघतात. आणि आता आपण जाऊया मंदिर परिसरामधली जी इतर मंदिरं असतात तिकडे दर्शनासाठी. आपण किनाऱ्यावर जाणार नाही हो, कारण या ठिकाणी समुद्रात खूप मोठा उधाण इलेला असा. आणि इकडून कुणकेश्वर मंदिराचा व्ह्यू बघा, वा खूप सुंदर. मंडळी, जर तुमका कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी यायचं असता तर शक्यतो सकाळी लवकर यावा. सकाळी सहा वाजता माका वाटतं मंदिर चालू होता, संध्याकाळी माका वाटतं सात आठ वाजेपर्यंत दर्शन रांगा सुरू असतले. त्यानंतर जर तुम्ही दहा नंतर वगैरे जरा उशिरा गेला असता तुमका दर्शनासाठी गर्दी मिळू शकता. आता आमका पाऊण तास लागलो. मागच्या वर्षी आम्ही सकाळी आठ साडेआठ वाजता इलेलो आणि अगदी आमचा दहा ते पंधरा मिनिटात दर्शन झालेला होता. यावर्षी आपण उशिरा इलो त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी गर्दी मिळाली. मंदिर कुणकेश्वर मंदिराच्या पाठीमागून त्या ठिकाणी हे जो पूर्ण परिसर असा इकडे मंदिरं असतात. तर पहिल्यांदा असा भैरव जोगेश्वरी मंदिर या ठिकाणी आपण आता पहिल्यांदा दर्शन घेतो. आणि आपल्यासोबत असा स्वप्नील पाटकर, ग्रामीण कोकण यूट्यूब चॅनलचे क्रिएटर, तर त्याच्या ब्लॉग त्याच्या यूट्यूब चॅनलवर देखील तुमका व्हिडिओ बघूक मिळतले श्रावण सोमवार दर्शनाची. तर चला आपण आता इकडे दर्शन घेऊया.
कुणकेश्वर मंदिराच्या बाजूकच या ठिकाणी जे महाशिवरात्रीच्या वेळी दर्शन रांगा असतात तर त्या ठिकाणी तुळशी वृंदावन आणि दीपमाळा देखील असतात. आणि इकडून आता असत समोर मंदिर, मंडलिक मंदिर, श्री लक्ष्मीनारायण मंदिर आणि भैरव मंदिर, त्या ठिकाणी आपण आता दर्शनाक जाऊया. भैरव जोगेश्वरी मंदिरच्या उजव्या बाजूला त्या ठिकाणी भक्तनिवास आणि मुख्य ऑफिस असा कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचा. आणि त्या ठिकाणी येऊन जातानाच या ठिकाणी बाजूकच गेटच्या बाजूक पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था असा. तर इकडे आता हे नवीन पूर्ण दर्शन रांगांचा कन्स्ट्रक्शन चालू असा. पूर्वी हे संपूर्ण बांबूचा बॅरिगेट करायचे आणि आता पूर्ण कॉन्क्रीटचा एकदम मजबूत असा स्ट्रक्चर करतात. तर इकडून आता काही मंदिरं असतात, इकडे आपण दर्शनाकरता जाऊया. इकडे विहीर देखील असतात, तर या विहिरीच्या पाण्याचा माकाटा जलाभिषेक कुणकेश्वर मंदिराच्या पिंडीवर करतात. तर या ठिकाणी असा समाधी मंदिर, समाधी मंदिर नंतर आपण येलो भैरव मंदिरामध्ये. असं म्हटलं जातं की महादेवांचा किंवा जे आपली शक्तिपीठं असतात त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर भैरव मंदिरामध्ये दर्शन करूचाच लागता. तर त्यावेळी आपल्या या शक्तिपीठांचा आणि जी महादेवांची मंदिरं असतात तर त्या मंदिरामधलं दर्शन पूर्ण होतं. भैरव मंदिरामध्ये आता या ठिकाणी रिनोव्हेशनचं काम सुरू असा. तर आता जर नवीन मंदिर बनवतं त्या देखील पूर्ण लाकडीमध्येच बनवतात. आधीचा देखील लाकडीमध्येच होता. चला झालं दर्शन?
हो हो, झाला झाला.
ओके चला, बाकीचे तर राहुले दर्शन करूची. इकडून आता आपण चाललो श्री मंडलिक मंदिरामध्ये. श्री मंडलिक मंदिराच्या बाजूकच असा श्रीदेव नारायण मंदिर. सर्व जे भाविक असतात ते कुणकेश्वर मंदिरासोबत या ठिकाणी देखील दर्शन घेतात. तर तुम्ही देखील या ठिकाणी नक्की दर्शन घ्यावा. आता आपण चाललो गणपती मंदिरामध्ये. खूप सुंदर अशी ही मंदिरं असत. वा, गणपती बाप्पा मोरया. समुद्र किनाऱ्याच्या बाजूने जो रस्ता येता तर आचरा मालवण साईडने येणारे जे भाविक असतात ते इकडून येतात आणि त्यांच्या पार्किंगची व्यवस्था देखील या ठिकाणी असा. आणि जे कुणकेश्वर आचरा मालवणवरून येणारे भाविक असतात त्यांच्यासाठीचा चप्पल स्टँड देखील या ठिकाणी असा. जर तुमका या ठिकाणी पिंडीवर वावसाठी फुला, बेलपत्र वगैरे हवे असतील, प्रसाद हवे असतील, त्या ठिकाणी देखील दुकानं असतात, तर इथून तुम्ही घेऊ शकतास. कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण आता चाललो पुन्हा रिटर्न साईटवर. तर खूप सुंदर असा दर्शन झाला. आपण संपूर्ण माहिती तुमका दिलेली असा. तर ही व्हिडिओ तुमका कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर Suvarna Kokan vlog YouTube channel आपलं नक्की सबस्क्राईब करा.
भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा.